बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेले हल्ले तसेच महाराष्ट्रातील परभणीमधील संविधान प्रतिमेच्या नुकसानीच्या निषेधार्थ माकपच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली आहेत.
बांगलादेश इथल्या हिंदूंना संरक्षण देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप करावा अशी मागणी करत बांगलादेशात शेख हसीना यांची सत्ता उलथवून लावल्यानंतर झालेल्या सत्तांतरातील नेते अति उजव्या बाजूनं झुकल्याचं दिसून येत असल्याचं त्यांनी म्हटलं. एकूणच अमेरिकेसारख्या साम्राज्यवादी आणि भांडवली बलाढ्य राष्ट्राची नवीन स्थापना झालेल्या सरकारला समर्थन असल्याचं बोललं जात असून याचा परिणाम म्हणून येथील काही असंतुष्ट वर्गानं दंगली आणि हल्ले करण्याचा कट चालवला आहे. यात अल्पसंख्याक मुख्यतः हिंदूवर हल्ले चालू आहेत. यामुळं येथील अल्पसंख्याक मदतीची हाक देत आहेत. अशा परिस्थितीत तेथील हिंदूंना आणि त्यांच्या मंदिरांना संरक्षण मिळणं आवश्यक आहे. मात्र तसं होताना दिसून येत नाही. या प्रकरणी सर्व स्तरातून मूग गिळून गप्प बसण्याची प्रवृत्तीही दिसून येत आहे. एखाद्या देशात बहुसंख्यांकडून अल्पसंख्याकांची तसंच वंचित आणि उपेक्षितांची गळचेपी करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जागतिक पातळीवर दखल घेण्याची गरज असल्याचं देखील कॉम्रेड नरसय्या आडम यांनी म्हटलं आहे. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांना आणि त्यांच्या मंदिरांना संरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं जागतिक व्यासपीठावर प्रश्न मांडण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी मोदी सरकारनं योग्य ते प्रयत्न केले पाहिजेत अशी मागणी त्यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या संदर्भात निदर्शनं करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बांगलादेश इथली अमानवी घटना आणि महाराष्ट्रातील संविधान प्रति नुकसानीच्या निषेधार्थ यावेळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. या प्रसंगी काळे वस्त्र परिधान करून आणि काळ्या फिती लावून काळे झेंडे घेऊन निषेधाचे फलक दाखवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि एकूणच घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
शेख हसीना पदच्युत झाल्यानंतर भारतामध्ये आश्रय दिलं गेलं, हाही राग त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आमची विनंती राहणार आहे, तुम्ही हस्तक्षेप करा. बांगलादेशमध्ये जो हिंदू समाज आहे तो समाज राहणं मुश्किल झालेला आहे. त्या समाजाला संरक्षण मिळवून देण्याचं काम भारत सरकारचं आहे. म्हणून आज निषेधाचा मोर्चा या ठिकाणी ठेवलेला आहे.
यानंतर कॉम्रेड युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय, गृहशाखा, तहसीलदार बालाजी बनसोडे यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी व्यंकटेश कोंगारी, ॲडव्होकेट अनिल वासम, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, सुनंदा बल्ला, दत्ता चव्हाण, मारेप्पा फंदिलेलू आदींचा समावेश होता. प्रास्ताविक माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एस शेख यांनी प्रास्ताविक केलं. यात परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधानाच्या प्रतिमेची समाजकंटकांकडून तोडफोड करण्याचा जो प्रयत्न केला गेला तो निश्चितच निषेधार्ह असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि या घटनेतील आरोपीच्या मागे कोण आहे, कोणाचा कुटील डाव आहे याचा कसून शोध घ्यावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली. या प्रसंगी माकप पदाधिकारी तसंच सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.